रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार नारायण राणे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यामध्येच प्रमुख लढत होणार हे आज स्पष्ट झालं. नारायण राणे यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. अर्थात ही निवडणूक विनायक राऊत आणि नारायण राणे यांच्यामध्ये होणार की गेली 20 ते 22 वर्ष सुरू असलेला ठाकरे विरुद्ध राणे या संघर्षाचा हा नवा अध्याय असणार, याच दृष्टीने या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष आहे. नमस्कार, मी Manoj Mulye. लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत कोकणातील या सर्वात महत्त्वाच्या हाय व्होल्टेज निवडणुकीत नेमकं काय सुरू आहे. चेंबूरचे शाखा प्रमुख म्हणून नारायण राणे यांनी शिवसेनेतील आपला प्रवास सुरू केला. शाखा प्रमुख, नगरसेवक, महापालिकेतील बेस्ट समितीचे अध्यक्ष असा त्यांचा प्रवास वेगाने होत गेला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निकटवर्तीय अशी त्यांची तेव्हा ओळख होती. अधिक विश्वास असल्यानेच बाळासाहेब ठाकरे यांनी 1990 साली नारायण राणे यांना कोकणात म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाठवलं. 1990 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत कणकवली मालवण मतदारसंघात नारायण राणे यांनी पहिल्यांदा आमदारकीची निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. तेव्हापासून त्यांनी नेटाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवण्याचे काम जोमाने केले. त्याचा परिणाम म्हणून 1995 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व मतदारसंघांमध्ये शिवसेनेचे आमदार निवडून आले. त्याचवेळी रत्नागिरी जिल्ह्यातही शिवसेनेचे सर्व आमदार निवडून आले. या दोन्ही जिल्ह्यांमध्ये नारायण राणे यांच्या कामाचा पगडा खूप मोठा होता. संघटनेतील अनेक लहान मोठ्या कार्यकर्त्यांना त्यांनी बळ दिलं, त्यांना मोठं केलं, त्यांना पदं दिली. त्यामुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यांमध्ये नारायण राणे यांचा दबदबा आजही कायम आहे. 1990 साली, त्यानंतर 1995 साली, 1999 साली आणि 2004 साली शिवसेनेचे आमदार म्हणून ते निवडून आले. मात्र 1999च्या निवडणुकीनंतर त्यांच्यामध्ये आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये सुप्त संघर्ष सुरू झाला. 2004च्या निवडणुकीनंतर हा संघर्ष अधिक वाढला आणि 2005 साली नारायण राणे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र म्हटलं. नारायण राणे यांच्याबरोबरच अन्य काही आमदारही शिवसेनेतून बाहेर पडले. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत नारायण राणे आणि त्यांच्याबरोबरचे सर्व आमदार काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांचा काँग्रेसमधला प्रवास सुरू झाला.
काँग्रेसमध्ये गेल्यानंतर त्यांना मुख्यमंत्रीपद मिळेल अशी त्यांच्या सहकाऱ्यांची, त्यांच्या बरोबर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची अपेक्षा होती. मात्र काँग्रेसमध्ये तसं झालं नाही. काँग्रेसमध्येही त्यांची बरीच घुसमट झाली. त्यात त्यांना सर्वात मोठा धक्का बसला तो 2014च्या निवडणुकीमध्ये. 2005 साली झालेली पोटनिवडणूक आणि 2009 साली झालेली निवडणूक ते काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आले. मात्र 2014 साली त्यांना स्वतःच्याच मतदारसंघामध्ये धक्कादायक पराभव पत्करावा लागला. त्या पराभवाच्या पाठोपाठच 2015 साली मुंबईतील वांद्रे येथे झालेल्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला. त्यांचं काँग्रेसमधलं अस्तित्व त्या दरम्यान डळमळीत झालं. पक्षाच्या काही वरिष्ठांवर त्यांनी आरोप केले. मुख्यमंत्रीपदासाठी त्यांना सातत्याने बाजूला ठेवलं गेलं. यामुळे अखेर त्यांनी काँग्रेसलाही रामराम केला. ह्या प्रवासादरम्यान उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप करण्याची कुठलीही संधी त्यांनी सोडली नाही. दुसऱ्या बाजूने उद्धव ठाकरे यांच्याकडूनही नारायण राणे यांच्यावर आरोप करण्याची एकही संधी सोडली गेली नाही. एका बाजूला नारायण राणे यांच्याकडून आरोप होत असताना उद्धव ठाकरे यांच्याबरोबरच्या सहकाऱ्यांनीही सातत्याने नारायण राणे यांना घेरण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ठाकरे विरुद्ध राणे यांच्यातील संघर्ष सातत्याने सुरूच राहिला, तो कधीच संपला नाही. दिशा सालियान प्रकरण असो किंवा अन्य काही प्रकरण असोत, महाविकास आघाडीबरोबर जाणं असो किंवा ठाकरे यांची भाजपबरोबरची युती तोडणं असो, या प्रत्येक प्रसंगांमध्ये नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांना सातत्याने लक्ष्य केलं. उद्धव ठाकरे यांनीही नारायण राणे यांच्या बदललेल्या भूमिका आणि त्यांचा एकूणच प्रवास या संदर्भात सातत्याने टीका करणं सुरूच ठेवलं होतं. 2021 साली नारायण राणे केंद्रीय मंत्री झाले. मधल्या काळामध्ये आरोप प्रत्यारोपांचा वेग काहीसा कमी झाला होता. मात्र आता लोकसभा निवडणुकीच्या काही दिवस आधीपासून हा आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला पुन्हा एकदा सुरू झालाय. लोकसभा निवडणुकीमध्ये नारायण राणे यांना उमेदवारी दिली जाईल की नाही हे सुरुवातीला स्पष्ट नव्हतं. या मतदारसंघामध्ये शिंदे सेनेकडून किरण सामंत इच्छुक होते. त्यामुळे किरण सामंत हेच विनायक राऊत यांचे प्रतिस्पर्धी असतील असे मानले जात होते. मात्र भाजपने या मतदारसंघासाठी आपला आग्रह कायम ठेवला आणि नारायण राणे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यांनी आज उमेदवारी अर्ज भरलाय.
त्यामुळे ठाकरे विरुद्ध राणे यांच्यातील संघर्ष पुन्हा एकदा सुरू होईल असं चित्र दिसतंय. नारायण राणे यांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार विनायक राऊत असोत किंवा संजय राऊत असोत, यांनी नारायण राणे यांची उमेदवारी आम्ही फारशी गांभीर्याने घेत नाही अशा अर्थाची वक्तव्य केलेली आहेत. नारायण राणे हे आक्रमक व्यक्तिमत्वाचे उमेदवार आहेत. त्यांनी आजपर्यंत आपल्या मनाला जे पटतं तीच विधानं बेधडकपणे केलेली आहेत. त्याचा राजकीय फायदा तोट्याचा विचार त्यांनी केलेला नाही. राजकीय फायदा तोट्यांचा विचार करून ते आपली विधानं करत नाहीत. हा बेधडकपणा त्यांच्या स्वभावातच आहे. हे संजय राऊत किंवा विनायक राऊत यांनी डिवचल्यानंतर नारायण राणे यांच्याकडून तशीच काहीशी आक्रमक प्रतिक्रिया येईल अशी कदाचित त्यांची अपेक्षा असावी. आता उद्धव ठाकरे आपली प्रतिक्रिया काय देतात, उद्धव ठाकरे नारायण राणे यांच्या उमेदवारीकडे कसं पाहतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नारायण राणे यांनी गेले काही दिवस रत्नागिरी, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रचारसभा घेतल्या आहेत. या प्रचारसभांमध्ये त्यांनी आपलं प्रमुख लक्ष उद्धव ठाकरे यांनाच केलेलं आहे. विनायक राऊत यांच्यावर टीका करण्यापेक्षा अधिक टीका त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरच केलेली आहे. त्यामुळे येत्या काही काळात उद्धव ठाकरे यांच्याकडूनही नारायण राणे यांच्यावर पलटवार होण्याची शक्यता आहे. गेली 20 ते 22 वर्ष ठाकरे विरुद्ध राणे हा संघर्ष सुरू आहे आणि कदाचित या निवडणुकीच्या निमित्ताने त्याचा नवा अध्याय आपल्या सर्वांसमोर येणार आहे.